सोलापूर शहर आणि जिल्ह्याच्या शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रात उत्तुंग आणि विधायक कार्य करीत असलेल्या आनंदश्री प्रतिष्ठानच्या वतीने रविवार दिनांक 25 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 9 ते दुपारी 1 या वेळेस ज्ञानप्रबोधिनी प्रशाला डफरीन चौक या ठिकाणी हस्ताक्षर सुलेखन स्पर्धा आयोजित करण्यात आल्याची माहिती प्रतिष्ठानच्या अध्यक्ष डॉक्टर माधवीताई रायते यांनी दिली आहे. पुढे बोलताना रायतेताई काय म्हणाल्या पाहूया. मराठी आणि इंग्रजी अशा दोन भाषांमध्ये शालेय, महाविद्यालयीन, प्रौढ अशा तीन गटात स्पर्धा होणार आहेत. प्रत्येक गटात प्रथम, द्वितीय, तृतीय आणि उत्तेजनार्थ अशी पारितोषिकं देण्यात येणार आहेत. प्रशस्तीपत्र आणि पदक हे बक्षिसाचं स्वरूप आहे. या स्पर्धेसाठी फक्त नाममात्र 10 रुपये प्रवेश फी ठेवण्यात आली असून लेखनासाठी उतार आणि कागद प्रतिष्ठानच देणार आहे. दरम्यान रविवार दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता ज्ञानप्रबोधिनी प्रशाला या ठिकाणीच या स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत होणार असून यावेळी प्रमुख अतिथी म्हणून महाराष्ट्र साहित्य परिषद जुळी सोलापूर शाखेचे अध्यक्ष पद्माकर कुलकर्णी उपस्थित राहणार आहेत. तरी या स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त स्पर्धकांनी सहभाग घ्यावा असं आवाहन डॉक्टर माधवीताई रायते यांनी केलं आहे. या पत्रकार परिषदेला जयंत रायते, प्रदीप बेनुरे, महादेवी उडचण उपस्थित होते.